सर रेजिनॉल्ड क्रॅडॉक यांची सावरकरांच्या आवेदनपत्राविषयी काय भूमिका होती ते मी आज आपल्याला या भागात सांगणार आहे. सावरकरांचे अंदमानातील सहबंदी बारिंद्र कुमार घोष, सचिंद्रनाथ सन्याल यांनीसुद्धा सावरकरांप्रमाणे माफीनामा किंवा आवेदनपत्र लिहून स्वतःची सुटका करून घेतलेली होती. अशी उदाहरणं दिल्यावर डावे आपल्या आरोपामध्ये थोडासा बदल करत म्हणतात, गदर क्रांतिकारक किंवा बंगाली दहशतवादी यांच्यापैकी अगदी मो अगदी मोजक्या लोकांनी ब्रिटिशांकडे दयेची याचिका के याचना केलेली होती. सावरकर, बारिंद्र कुमार घोष यांच्यासारखे जे ज्येष्ठ क्रांतिकारक होते तेच ब्रिटिशांकडे दयेची याचना करत होते. मात्र या भेटीबद्दल वर्णन करताना सर क्रॅडॉक यांनी असं नमूद केलेलं आहे, ढाका टोळीचा नेता पुलिन बिहारी याने याबद्दल एक शब्दही उच्चारलेला नव्हता. एकोणीसशे चौदा साली सर्व भारतीय क्रांतिकारकांना भारताच्या तुरुंगामध्ये पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. सहा जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी आपल्या काढलेल्या आदेशामध्ये सर क्रॅडॉक लिहितात, फक्त पुलिन बिहारीलाच मी अंदमानात ठेवण्याचा अपवाद करेन. इथं डाव्यांचा खोडसाळपणा लक्षात येतो. गदर पार्टीच्या नेत्यांना ते क्रांतिकारक आणि बंगाली क्रांतिकारकांना मात्र दहशतवादी असं संबोधतात. सर्व क्रांतिकारकांनी माफीनामा लिहिला होता आणि माफीनामा लिहिणारे एकटे सावरकर नव्हते. या गोष्टी डावे मान्य करतात. माफीनामा लिहिणं न लिहिणं यावर क्रांतिकारकत्व, देशभक्ती या गोष्टी अवलंबून असतात का? पर माफीनामा लिहिल्यामुळं देशाचं, देशवासियांचं काय नुकसान झालं? ब्रिटिशांना कोणता फायदा होणार होता? मग सुटकेसाठी माफीनामा लिहिला यावर देश क्रांतिकारकांच्या देशभक्तीचं मूल्यमापन करायचं का? केवळ पुलिन बिहारींचा अपवाद करून सर्व भारतीय क्रांतिकारकांना भारताच्या तुरुंगामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतला आणि पुलिन बिहारींना मात्र अंदमानातच ठेवण्यात आलेलं होतं. याचा अर्थ काय की सर्व भारतीय क्रांतिकारक माफीनामा लिहून स्वतःची सुटका करत होते आणि माफीनामा लिहिला नाही म्हणून पुलिन बिहारींना तेवढा अंदमानातच ठेवण्यात आलेलं होतं. जर सगळे क्रांतिकारक माफीनामा लिहून स्वतःची सुटका करत होते किंवा भारताच्या तुरुंगामध्ये जात होते तर मग एकट्या सावरकरांवर आक्षेप घेण्याचं कारण काय? तथाकथित माफीनामा न लिहिणारे पुलिन बिहारी आणि तथाकथित माफीनामा लिहिणारे सावरकर या दोघांना सुद्धा अंदमानातच ठेवण्यात आलेलं होतं. ही गोष्ट डावे सोयीस्करपणे आपल्यापासून लपवून ठेवतात. जगात सगळे सोय बघत असतात, त्यात डावे पहिल्यांदा सोय बघतात. सावरकर अंदमानातील सर्व सुविधा सवलती यांना अपवाद होते, मग ब्रिटिश त्यांना विशेष वागणूक देत होते असं कसं म्हणता येईल? नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी, स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने.
सावरकर आणि सर रेजिनाल्ड क्रॅडॉक यांची चर्चा झाली होती आणि त्या चर्चेसंबंधी एस एस महाराजा बोटीवर असताना तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे तेरा रोजी आपल्या अहवालामध्ये सर क्रॅडॉक यांनी नोंद केलेली आहे. सावरकरांची याचिका द्यायची असली तरी त्यामध्ये कुठेही त्यांनी दुःख किंवा पश्चाताप व्यक्त केलेला नाही, पण आपलं मतपरिवर्तन झाल्याचं त्यांनी दर्शवलं. एकोणीसशे सहा सातच्या तत्कालीन परिस्थितीमुळे आपल्याला हा मार्ग स्वीकारावा लागला, पण आता जर सरकार, परिषद, शिक्षण यामध्ये सुधारणा घडवून आणणार असेल तर आपल्याला क्रांतिकारी मार्ग अनुसरण्याची आवश्यकता नाही, असं त्यांनी सांगितलं. आपल्याला माफ करून जर आपली सुटका केली तर त्याचा ब्रिटिशांविरुद्ध कारवाया करणाऱ्यांवर शमनकारक प्रभाव पडेल आणि आपल्या मतपरिवर्तनाचं स्पष्टीकरण देणार देणारं एक पत्र आपण आपल्या क्रांतिकारक मित्रांपर्यंत पोहोचवू शकतो, असं सावरकरांचं मत होतं. सावरकरांच्या या याचिकेविषयी सर क्रॅडॉक आपल्या अहवालामध्ये नमूद करतात, सरकारविरुद्ध कट कारस्थान सुरू असताना आणि सरकारविरुद्ध कट करणाऱ्या व्यक्ती आणि त्या कटाच्या नेत्याची सुटका करणे हे धोकादायक आहे. शेवटी सर क्रॅडॉक असं लिहितात, ते म्हणजे सावरकर बाहेरच्या लोकांसाठी खूप धोकादायक आहेत. सर क्रॅडॉक हे निघून गेल्यावर जवळपास एक महिन्यानंतर म्हणजे सोळा डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी सावरकरांनी काम करायला नकार दिला म्हणून सतरा डिसेंबरला दुसऱ्या दिवशीच त्यांना पुस्तकाविना आणि कामाविना एक महिना एकांतवासाची शिक्षा देण्यात आली. सतरा जानेवारी एकोणीसशे चौदाला त्यांना दोरी वळण्याचं काम दिलं. आठ जून एकोणीसशे चौदाला त्यांनी परत काम करायला नकार दिला म्हणून त्यांना सात दिवस हातात बेड्या घालून उभं राहण्याची शिक्षा दिली. पंधरा जूनला त्यांची शिक्षा संपली. सोळा जूनला त्यांनी परत काम करायला नकार दिला म्हणून चार महिने साखळदंडाची शिक्षा देण्यात आली. अठरा जून रोजी न थांबता त्यांनी असाच आपला संप चालू ठेवला म्हणून दहा दिवस त्यांना खोडाबेडीची शिक्षा देण्यात आली होती. सावरकरांची सगळी इतिहासदर्शिका बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की त्यांच्या शिक्षेमध्ये सातत्याने वाढ झालेली आहे. सर क्रॅडॉक सुद्धा म्हण सर क्रॅडॉक यांच्या लिखाणावरून आपल्याला हे जाणवून येतं की सावरकरांच्या भूमिकेमध्ये तसूभरही परिवर्तन झालेलं नव्हतं. त्यांनी अपरिवर्तनीय विचार बाळगलेले होते. सावरकरांनी ब्रिटिशांकडे अर्ज केले पण त्यांनी त्यांच्यासमोर फक्त चार अटी ठेवलेल्या होत्या. भारतातील आणि भारताबाहेरील सर्व राजबंद्यांची मुक्तता, दायित्वपूर्ण शासन, वरिष्ठ विधिमंडळामध्ये परिणामकारक असं बहुमत, भूतकाळामध्ये घडलेल्या चळवळीविषयी आम्हाला माहिती विचारली जाऊ शकते, त्याची सिद्धता कशी होती, त्यामध्ये कोण कोण लोक लोक सहभागी होते, असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि भूतकाळात घडलेल्या चळवळीविषयी आम्हाला प्रसुद्धा विचारलं जाऊ नये, कारण भूतकाळात ज्या चळवळी झाल्या त्या मोहरबंद एकदा झाल्या तर झाल्यात, परत त्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, आम्हाला काही विचारायचं नाही. सावरकरांची शरणागती जर संपूर्ण आणि सर्वांगीण असती तर आपल्या चळवळीतील सहकाऱ्यांची नावं सांगून त्यांनी बिनशर्त नव्हे, म्हणजे सशर्त नव्हे, बिनशर्त मुक्तता करून घेतलेली असती. म्हणजे सावरकरांनी आपल्या विचारांशी आणि भूमिकेशी कोणत्याही प्रकारे प्रतारणा केलेली नव्हती, हे त्यांच्या लिखाणातून आपल्याला स्पष्टपणे जाणवतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.